मंडळीनो, 1.5 महिनो झालो असतो अंदाजे शेतीमुळे वर्कआउट करू काय भेटत नव्हतो, तर आजपासून परत स्टार्ट करतले वर्कआउट. चला तर मग. भाग मिल्खे भाग. खूप दिवसान प्रॅक्टिस केलंय ना, दम लागता परत, वाट लागली. मंडळीनो, कोण कोण आपल्या दिवसाची सुरुवात अशी करता माका कमेंटमध्ये नक्कीच कळवा, मी त्या कमेंटचो नक्की रिप्लाय देईन.